रामकृष्ण हरिमाऊली. श्रीमद भगवद्गीतेतील अध्याय क्रमांक 2 श्लोक क्रमांक 58 आणि या श्लोकामध्ये भगवंत पुढे सांगतायत, अर्जुनाच्या मनामध्ये निर्माण झालेला प्रश्न, स्थितप्रज्ञ नेमकं कोणाला म्हणावं, त्याचं काय लक्षण आहे, तो कसा दिसतो, कसा असतो, काय खातो, कसा चालतो, सर्व लक्षणं मला भगवंतांनी सांगावं, अशा प्रकारचा प्रश्न उपस्थित केल्यानंतर अर्जुनाला देत असणारं जे उत्तर आहे त्या उत्तरादाखल भगवंत वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या दृष्टांतानं अर्जुनाला स्थितप्रज्ञाची लक्षणं समजावून सांगू लागलेली आहेत आणि त्यातलेच हा श्लोक आहे. आणि इथं भगवंत काय बोलतात, भगवंत सांगू लागले, यदा संहरते चायं कुर्मो अंगानीव सर्वशः इंद्रियाणींद्रियार्थेभ्य अस्तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. भगवंत सांगतायत, अर्जुना, ज्याप्रमाणे कासव असणारा आपले सर्व अवयव सर्व बाजूंनी आतमध्ये आखडून घेतो, त्याप्रमाणे तो जेव्हा आपली इंद्रिय विषयापासून आत ओढून घेतो त्या मनुष्याची बुद्धी स्थिर झाली असं समजावं. जसं कासव जो आहे पाण्यामध्ये राहणारा, त्याच्यावर काय तो एखाद्या कशाची चाहूल लागली किंवा पोहत असताना आपले सगळे इंद्रिय असणारे आखडून घेतो, सगळे इंद्रिय आपल्या पोटामध्ये घालून घेतो, त्याचं एकही इंद्रिय बाहेर तो दाखवत नाही. तशा पद्धतीनं जो मनुष्य आपल्याजवळ असणारी जे काही आपले जे विषय आहेत, आपली जी इंद्रिय आहेत, या सर्व इंद्रियाला विषयापासून आखडून घेऊन एकत्रित आणून त्यांच्यावर बंधन जो घालून ठेवतो त्याला आपण स्थिर बुद्धीचा म्हणावं किंवा त्याची स्थिर बुद्धी स्थिर झाली असं समजावं. आपण व्यवहारामध्ये आपली बुद्धी स्थिर राहत नाही. आपण वेगवेगळ्या पद्धतीचं वर्तन करतो, वेगवेगळ्या पद्धतीचं बोलतो, वेगवेगळ्या पद्धतीचं अनुभव अनुभूती आपण घेत असतो. पण जे स्थितप्रज्ञ असतात त्यांना कुठलीही प्रकारचं भेद त्यांच्याजवळ नसल्या कारणानं सगळं काही समान त्यांना दिसून येतं, भेदभावच त्यांच्यामध्ये त्यांना भेद दिसूनच येत नाही आणि त्यांची बुद्धी स्थिर झालेली असते. मग स्थिर बुद्धी झाली हे कशावरून समजावं? जसं कासव आपल्या सर्व अवयव आत आखडून घेतो तसं विषयापासून आपल्या सर्व इंद्रियाला जो आखडून घेतो त्याची बुद्धी स्थिर झाली असं समजावं. असं या ठिकाणी भगवंत अर्जुनाला सांगतायत की बुद्धी कोणाची स्थिर झाली. आणि माऊली ज्ञानोबाराय सुद्धा त्याच्यावर भाष्य करत असताना काय बोलतात, का कुर्माचिया परी ओवायविलावेव पसरी, नातरी इच्छावशे आवरी आपुले आपण, तैसी इंद्रिय अपैती होती जयाचे म्हणितले करीते.
तयाची प्रज्ञा जाण स्थिती पातली असे. आणि त्याला ती प्रज्ञास्थिती प्राप्त झाली असं समजावं. ज्याला विषयापासून आपले जे काही इंद्रिय आहेत त्या इंद्रियाला आकळून घेता येतं त्या मनुष्याला बुद्धी स्थिर झालेली आहे समजावं, त्याला आपण स्थितप्रज्ञ असं समजावं. असं स्थितप्रज्ञाचं लक्षण सांगत असताना भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाला त्या ठिकाणी बोलू लागलेले आहेत. रामकृष्ण हरी.